मित्र हो नमस्कार, मी विजय. आपण पाहताय आपलं बोल की भावा हे मराठमोळं यूट्यूब चॅनल. हा फाड्या तुम्हाला दिसतोय म्हणजे तुम्ही समजून गेला असाल हा व्हिडिओ आपला बैलगाडा शर्यत क्षेत्रावरचा आहे. मित्रांनो, मी जसं पहिल्यांदाच सांगितलंय की ज्या ज्या वेळेस बैलगाडा शर्यत क्षेत्रात असा काहीतरी विषय नाविन्यपूर्ण असं वेगळं असं काहीतरी घडेल त्यावेळेस मी शंभर टक्के या विषयावरती बोलण्यासाठी तुमच्यासमोर हजर असेल. मग काहीही घडो, कुठलीही गोष्ट असू द्या, जी गोष्ट मला सांगणं योग्य वाटेल त्या गोष्टीमध्ये कुठल्याही प्रकारे कॉन्ट्रोवर्सी नसेल किंवा कुठलंही असं वेगळं पण नसेल, ती गोष्ट मी तुम्हाला सांगेल आणि तीच सांगण्यासाठी मी आज तुमच्यासमोर आहे. तर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. नेहमी बैलगाड्या शर्यत क्षेत्राविषयी आणि एकूणच महाराष्ट्रामध्ये घडत असणाऱ्या सगळ्या गोष्टींवरती अपडेटमध्ये असणारं आपलं हे चॅनल आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. तर मित्रांनो, तुम्हाला मला सगळ्यांनाच माहिती आहे की आज कराड दक्षिणचे कार्य कार्य सम्राट आणि आत्ताचे नवनिर्वाचित आमदार अतुल बाबा भोसले यांच्या निमित्त यांच्या नावानं तिथं आमदार केसरीचं मैदान वडगावला पार पडतंय. खरं तर आत्तापर्यंतच ह्या वर्षातलं तर हे पहिलंच मोठं मैदान आहे, म्हणजे अजून पुढं वर्ष खूप जायचंय, सो अनेक मोठी मोठी मैदानं होतील, पण त्या वर्षातलं हे खूप महत्वाचं आणि मोठं मैदान आहे. या मैदानामध्ये एक नंबरला पाच लाख रुपयाचं बक्षीस आहे आणि त्याच्यानंतर बक्षिसांची थोडी रक्कम खूपच ढाळते, कारण शेवटचं मग बक्षीस तीस हजाराचं आहे, एक नंबर पाच लाखाचा आहे. सो एक दोन दोन नंबरचं तीन लाख असं काहीतरी. त्याच्यामुळं <clears throat> पाच लाख रुपये किमतीचं ज्यावेळेस जिथं बक्षीस असतं ना, एक गोष्ट तुम्ही ऑब्झर्व केली का नाही मला माहित नाही, परंतु ती गोष्ट ऑब्झर्व करा, जिथं पण मोठी मैदान असतात ना तिथं गाड्या जास्त येत नाहीत. का, कशामुळं आणि काय कारण हे तुम्ही शोधा. पहिली गोष्ट असते ती म्हणजे वायदी द्यावी लागते खूप, कारण सगळे टॉपचे बैल तिथे येत असतात. पाच लाखासाठी गाडी पळायची म्हटल्यावरती वायदी भरभक्कम दिल्याशिवाय मोठी बैल पळायला राजी होत नाहीत. भरपूर काही गोष्टी असतात त्या आपण सर्वांनी ज्ञात आहात, आपण रोज त्या त्या क्षेत्रात आहात. आता तुम्ही लोक रोज त्या भानगडीत आहात, कारण हा बघणार आपला चाहता वर्ग रोज मैदानावरती असतो, त्याच्यामुळे तुम्हाला मैदानाची पूर्णपणे रूपरेषा माहिती आहे, त्याच्यामुळे मी जास्त किती काय सांगत बसत नाही. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे अशा मैदानामध्ये वायदीचा खूप मोठा गेम होतो. पण तो विषय नाही आपला, विषय आजचा आपला वेगळा आहे. तो म्हणजे आज पाच लाखाचं मैदान होतं आणि बकासूरची गटालाच हार झाली. आता बकासूर बैलाबद्दलच स्पेसिफिक का बोलायचं हे तुम्हाला मी सांगतो. त्याचं कारण असं आहे, बकासूर हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे तर चौदा देशांमध्ये ज्याचं नाव आहे असा तो बैल आहे. सध्या तो सगळ्यात टॉप मधला बैल आहे हे कुणी नाकारू शकत नाही. तो ज्या पण मैदानावरती पळायला जातो तिथं पब्लिक तुडुंब भरलेलं असतं, लाईव्ह खचाखच भरलेलं असतं, हे आपण सगळे ज्ञात जाणत आहात. पण आजच्या मैदानात असं काय झालं की बकासूरला गटालाच त्याची हार झाली.
आता त्याच्याबद्दल अनेक जण आपापल्या पद्धतीनं, कोण म्हणतं पायराच वेगळा केला त्यांनी, वायदीच खूप घेतली किंवा शेवटी ज्याला त्या- ज्याचं त्याचं वैयक्तिक स्वातंत्र्य आहे. आणि ही लोक बोलतात म्हणजे ही काही अशीच बोलत नाही, ह्याचं बकासूरवरती प्रेम असतं. आणि ही मी म्हणजे गेल्या दोन वर्षापूर्वी आपण ज्यावेळेस याच्यावरती म्हणजे ज्यावेळेस बकासूर नुकताच उजेडात आला होता, म्हणजे त्यावेळेस त्याच्याकडे बघणं सुद्धा लोकांना नको होतं. त्यावेळेसपासून आम्ही त्याच्या म्हणजे त्याच्याबद्दल व्हिडिओ बनवायचे किंवा त्याच्या अ, ह्याच्यामध्ये होतो. पण मी इतके अनुभव घेतलेत ना, काही काही माणसं अक्षरशः ती शर्यत जर त्या- तो हारला वगैरे तर तो जेवत सुद्धा नाही. असे पण खूप फॅन्स त्याचे खूप आहेत. आणि त्याचे फॅन्स हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, अगदी विदर्भात, मराठवाड्यात, इकडं बुलढाणा, म्हणजे अगदी शेवटच्या टोकापर्यंत, महाराष्ट्राचं जिथं शेवटचं टोक असेल तिथपर्यंत त्याचे फॅन्स आहेत. आणि मग फॅन्स लोकांचं म्हणणं काय असतं की बाबा पायरा चांगला करा, असं मोठं मैदान असतं, जर एखादं टॉपचं मैदान असेल, आता पाच लाख रुपयाचं बक्षीस होतं तर तिथं मथुर आला होता, तिथं तो मोठ्या मैदानाचा मोठा बादशाह म्हटला जातो तो रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी होता, मैब्या होता, बलमा होता, सर्जा होता, म्हणजे आत्ता जेवढे टॉपमध्ये बैल आहेत त्यांची नाव घेतो, बाकी सगळे खूपच होते, पिस्टन होता. तर अशा मैदानामध्ये जर अ, मथुर आणि रायफलची जर पायरा होत असेल, त्यांची जोडी जुळत असेल, तर मग बकासूरसोबत नावाजलेला टॉपमध्ये असलेला जो घोटचा सर्जासोबत पळू शकतो, निंबाळकर सरांच्या सर्जासोबत पळू शकतो, तर अशा मोठ्या बैलांसोबत त्याचा पायरा का केला नाही, असं त्याच्या प्रेक्षकांचं, त्याच्या चाहत्यांचं म्हणणं आहे की बाबा ज्या मैदानामध्ये आपण पळतोय त्या मैदानाचा अंदाज असणारा बैल पाहिजे होता. कारण ते संपूर्णपणे काळवाट मैदान होतं, म्हणजे ते ऊसाचं जी त्यांची काळी रान आहे जी कराड उत्तर साईडला, कराड दक्षिण साईडला, तर त्या मा- मैदानात पळणारा बैल त्या ठिकाणी पाहिजे होता, असं प्रेक्षकांचं म्हणणं आहे. पण अ, शेवटी जो मालक असतो, मालकाचा मालक आपल्याला होऊन जमत नाही. त्यांची काहीतरी त्याच्या पाठीमागे अँबिशन्स असतात, काय गोष्टी असतील त्यांच्या त्यांच्या त्यांच्यात आपल्याला पडायचं नाही. कोण म्हणतं वायदीप जास्त भेटली, काय काही एक्सेट्रा एक्सेट्रा असेल, सो त्यांचा तो प्रश्न आहे. शेवटी बैल त्यांचा आहे, ते निर्णय घेणार त्याच्याबद्दल काय करायचं आणि काय नाही. पण खरी रिॲलिटी मला विचार चाल ना, तर अ, सुरुवातीला एकतर त्या बै- अ, त्याच्या गटात बाकीच्या गाड्याच पळाल्या नाहीत. एक प्रॉब्लेम आपल्याकडे आहे की बकासूरची गाडी लागली की अनेक जण आपापल्या चिठ्ठ्याच नको म्हणतात, आम्हाला ह्या गटात पळायचं नाही. खरं तर पळलं पाहिजे, पळल्याशिवाय त्याच्यात इतका स्पीड तुमच्या बैलांना येणार नाही. पण त्या गटात पळल्या दोन गाड्या, त्याच्या शेजारी एक होती ती अं, ती पण ती खरं तर खूप टॉपची गाडी म्हणायला लागेल, म्हणजे खूप छान पळाली. त्याच्यात अं, भारत आणि वा वारा असं त्या दोन बैलांचं नाव होतं आणि ती सुंदर बैलं पळाली, अगदी शेवटपर्यंत पळाली. पण ज्यावेळेस बकासूर आणि त्याच्या सोबतचा पैरा कोण होता ते मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा, कारण मी शोधलं पण मला काय सापडलंच नाही तो पैरा कोण होता. तर ती गाडी सुरुवातीलाच थोडं पुढे गेल्यानंतर त्या चाकोरीत गुंतली आणि ती काळवाट माती होती, त्याच्यामुळे त्यातनं वर निघणं शेजारच्या बैलाला शक्य झालं नाही आणि तो बैल तिरका गेला. आणि मग बकासूरचा एक नियम आहे पळण्याचा पहिल्यापासून, तो पळाला तर तो स्ट्रेट पळतो आणि जर गाडी जर बाहेर आणली तर त्याला परत सरळ होता येत नाही. कारण शेवटी शेजारचं समजा जर आता तो मोठा बैल होता, त्याच्या जर एखादं आदत खोंड असतं, म्हणजे एकदम आपला निंबाळकर सरांचा सर्जा नाही तो गोटचा सर्जा, अशी जर त्याच्या आवाक्यातली बैल म्हणजे त्याला खेचण्यासारखी जर बैल असते तर त्यांनी ते रान मोरं ओढलं असतं. परंतु तिथं फसल्यामुळं आणि ती माती एकदम काळी म्हणजे काळी जमीन असल्यामुळं त्या तिथं त्याला वर सरकणं अवघड झालं आणि तेवढ्यात शेजारची गाडी सुसाट पळाली ना हो. आणि मुळात गाड्याच दोन, अख्खा सात आठ फाटे आणि त्यात गाड्या दोन, शेजारी पब्लिकचा गराडा आहे, इकडं पब्लिक तिकडं पब्लिक, बैलांनी पळायचं कसं आणि कुठं पळायचं? आणि ज्यावेळेस गाड्या बाजूने असतात का नाही त्यावेळेस पळायला एक चाकोरी गावते आणि बैलाला समजतं की शेजारी गाडी पळते म्हणजे बैलाच्या अंगावर जाण्यात काही मजा नाही. सो आपलं लक्ष पुढं केंद्रित असावं. कारण बकासूरचा एक अजून एक नियम आहे, तो गाडी ज्यावेळेस सुट्टी होते त्यावेळेस तो झेंडा पंचांकडे बघत असतो. ते बघत असताना मग त्याला पुढं चालायला पुढं पळायला बरं गावतं. तर मित्रांनो, ती गाडी हार झालेली, नो प्रॉब्लेम, होत असतं. तिथं खूप मोठमोठ्या अगदी विठ्ठल नानांच्या गाडीची सुद्धा हार झाली, महिबेची सुद्धा यांची सुद्धा हार. सो त्याच्यामुळे ह्या गोष्टी होत असतात, जास्त काही लोड घ्यायचा नाही, होत असतं. शेवटी लोड घेऊन तरी करणार आहे काय तुम्ही? सो त्याच्यामुळं कूल राहा आणि कुणालाही काही नावं ठेवत बसू नका. हे क्षेत्र असंच आहे, तुम्ही घ्या, एन्जॉय करा आणि जे समोर दिसतंय ते बघा. आणि जो पण आज त्या मैदानामध्ये मी अंदाज लावतो तो रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी ही गाडी या मैदानामध्ये एक नंबर करेल असं माझं मत आहे. तुमचे मतं कमेंट्स बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.